एव्हरीवन, मामा मला घ्यायला आलेला कोनला.
हे काय हां घरी आहे ना.
आणि आता इथे बघू शकता ज्योती मावशी इथे सामान घेते. मामा चाललो आता आम्ही घरी. आली तयारी वगैरे केली आणि बघू शकता कोण आले, स्पेशली गेस्ट आले बाबा. ह्यांना बोलवायला लागतं बाबा, येत नाही ना. आज आले स्पेशल, लक्की सार्थक आले स्पेशली मनोरीवरून. आणि हेच एकटे आले नाहीत, अजून कोण कोण आले आपण बघू. यांची पण आली आहे, ती पण नव्हती आली, ती पण आले आज.
मोना आले.
अजून पण खूप जण आलेत, बघू आपण कोण कोण आलंय. इथे ललित अशी, अरे बापरे कोण आलंय, मोनिका अशी आले. आणि आले आले बघा कामं करतायत. काय बनवायचंय आज स्पेशल? त्या प्लॅन काय आहे? Soya chilli. आणि बाबा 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 कोण आहे इथे? पुष्पा मावशी. पुष्पा मावशी पण आले आणि टुवलवाली आई पण आहे. कशा आहेत आई? बसल्यात. तुम्ही काय करताय? ते डेट साफ करताय. तिथे हे लोक आहेत. आणि ही हाय, ही पण आले प्रीती. इथे मामी जेवण वाढते आणि इथे ह्यांची इथे ह्यांची गडबड चालू आहे जेवण दाखवायला. मम्मी आणि मावशी, मावशी पण फुल जोरात. त्यांची कापाकापी चालूच आहे, अजून पण कापता येतच आहे त्या भाज्या. किती भाज्या कापतायत मग आपण अजून देठच साफ करतायत. मगासपासून यांचं देठ साफ करणंच चालू आहे. आता ज्योती मावशी पण येऊन बसले ह्यांच्यामध्ये. योगेश मामा पण आले आहेत कोपर घेऊन. मामा कसे आहेत?
बरे.
मामा पण आलेत, ललिता मावशीचे मिस्टर.
हा.
आणि इथे माऊ पण बसली आहे मामांसोबत, बसलेत मामा. आई पण इथे बसली आहे. आणि आई काय करतेय? आई इथे बसली आहे. त्याला ते आत्ताच गेले म्हणून मामा त्यांना सोडायला गेला बाहेर. आणि दक्षित पण उठलाय आणि चिडचिड करतोय. आले. आणि पोरांचं पोरं इथे बाहेर मस्ती करतायत. पप्पा पण इथे. पप्पा तुम्ही काय करताय?
बसलोय.
मग योगेश मामांजवळ जा, गप्पा मारा. पाया पडायला बघू शकता कोण आलाय. काका आले, ओंकारदा आलाय, काकी पण आलाय, आणि अजून एक मेंबर आलाय.
मी पण आले, मी पण.
मी तर तुम्हाला तो दाखवते कोण आलाय पाया पडायला आमच्या इथे.
हो भाऊ बस.
ती बघा आले पाया पडायला, आल्याला काम करते. वैशुताई किती दिवसांनी आले मामाकडे. आणि निर्वेद पण आलाय, निर्वेद. आणि इथे सर्वांची लुडबुड चालू आहे. अं, माऊने पण साडी घातले. त्यांचं तर काय नाही, त्यांचं तर काहीच नाही. जेवण वाढतंय का, खूप घाई झाली.
दे इकडं पटकन.
आहेत सर्वजण जेवायला बसली आहे आता. कसं झालंय जेवण?
कसं होतं जेवण?
मस्त, छान एकदम. कोलंबी तर एकदम मस्त होती, सुकी कोलंबी.
ती करता येतं ना, ते सगळ्यांना खरं वाटतंय. कसं होतं जेवण?
मस्त. दोन वेळा भात घेतला.
ते काय होतं ते?
वैशुताई, तुला कसं वाटलं? एवढ्या किती वर्षांनी आली आहे वैशुताई आज मामाकडे,
मला मग मी जवळजवळ सहा सात वर्षांनी आली असेल. खूप मस्त वाटलं.
कसं वाटलं तुला मग आज?
मस्त मस्त जेवण पण मस्त, भेटून पण खूप मस्त वाटलं.
सोयाबीनची भाजी मस्त होती.
पिटोरीला तुझी आठवण आली, हीच वैशुताई.
हा काय, हा मग चायनीज वाल्याने चायनीज केलेलं मग
हा बघ कसं बघतो
चायनीज
चांगलं होतं.
आणि
वाल्याने
वेदिका, हा बघ कसा बघतो.
निर्वेद, निर्वेद कसं होतं जेवायला?
केलेली म्हणून ती चांगली झालेली.
मस्त ना, छान छान.
गणपती बाप्पा.
करतोय तू इथे?
काय नाही.
लकी खूप लाजतो. आणि जेवण वाढतंय. मम्मी बघा बसल्या आहेत कशा, ही बघा कशी दमले. हे लोक निघतायत आता, बघू आता किती वाजे.
आज जागरण किती वेळ?
थांब थांबा ना तुम्ही.
ओंकारला थांबून दे, सकाळी पाठव.
थांबतो का निर्वेद आणि ओंकार दादा?
नको, आम्ही चाललो.
म्हणजे तिघांना थांब.
आणि ज्योती मावशी जेवण भरवतीये पोरांना. आणि ह्यांचा बघा किती पसारा झाला आहे इथे. मोनिका अशी इथे पुरणपोळ्या करायला बसली आहे, तिला पुरण पुरणाचे गोळे करतीये. जेवायला पप्पा, मामा, मामा गँग बसले सर्व. ललिता अशी वाढतीये बिचारी, किती कामं करते. दमली असशील ना ग कामं करून? दमली बघा दोघी. काय झालं, अशा का बाहेर उभ्या आहेत दोघी जणी? माईसाठी. माई तर बघा फुल ड्रेस साडी घालून रेडी आमची क्युटी गँग बघा कशी बाहेर बसलेत पोरं बिचारी. पोरांचा काय बसलेत. मामा आला आहे, काल आलाच नाही रात्री, फालुदा देऊन गेला, त्याच्यानंतर काय आलाच नाही. काय झालं, असा चेहरा का केलाय? आणि ही भांडी बघून मावशी काय बोलते माहितीये का? ही भांडी बघून मावशी बोलते मी इथेच भांडी घासते आणि इथेच धुते. काय बोलशील मामी? मामी मावशी अशी बोलते. मामीला पण झोप आली आहे. अजून चालूच आहे क्लायंट. चहा पाण्याची वेळ झाली, चला तुमच्या दोघींच्या. बसलो आहोत आम्ही सर्वजण आता. माऊ पण आहे, मामी येते म्हणून मामीची वाट बघतोय आम्ही. मामी आली आहे. आहे डेट बटाट्याची भाजी, सोयाबीन चिली, मिरच्या, भाकरी, पापड आणि फ्राय राईस. या आम्ही पण बसली आहे आता. मामीला मी दुपारी वाटाण्याची भाजी केलेली म्हणून मामीला मी सांगितलेली वाटाण्याची भाजी ठेव मला स्पेशली, म्हणून ठेवली आहे मामीने मला. वाट जेवायला सर्वांनी जेवतो आम्ही आता. मावशी जेव पोट भरून. या पोळ्या बनवत आहे मम्मी आणि ललिता मावशी हे करते. ते भांडी घासायला मामी, मोनिका अशी, ते पुष्पा अशी आणि टुवलवाली आई ते बघते. आणि आता आई पण आली आहे.
बारा वाजले आहेत आणि मामी आता नैवेद्य दाखवते देवाला. पुरणपोळी आणि काय मामी? शेवबुंदी. आम्ही रोज रात्री बारा वाजता करतो. आता देवाला बारा वाजता आम्ही आरती पण घेतली. सर्व बसले आहे तिथे. आता नाचायचंय कारण का मम्मी बोलते दूध पोहे. मम्मी दूध पोहे का?
देवाला उद्या बरोबर यायचे.
उद्या नाही, आजच बोल. देवाला बरोबर दूध. नाचतोय सर्वजण इथे बसलेत सगळे, फुल रेडी आहेत नाचायला. नाचायला रेडी? चला चालू आहे व्हिडिओ करायची. दीड वाजलेत रात्रीचे आणि आमची मस्ती चालू आहे. पोरांची व्हिडिओ बनवतीये दीदी. बघा पोरं खूप एक्सायटेड आहेत आणि आमचा गोंगाट चालू आहे. घड्याळात वाजलेत दीड आणि इथे सर्व बसले आहेत. हाय, एनर्जी आहे का नाही? बाप ते बाबा आला आहे आता परत जातो मध्ये, परत गायब होतो येतो. आता आलाय, चहा पितोय.
बरोबर.
पोळी खा.
अरे हिला घे. ए, घे.
आणि इथे शिक्षक आहेत सर बसलेले.
ए,
इथे बसलेत सर, चहा पितायत. आणि वाजलेत किती? दोन. दोन वाजता चहा पितायत सर बसलेत.
तुम्ही नाही.
झोप नाही आली का कोणाला? बाबा जरा ए, पुष्पा मावशी, मनोरीची मावशी झोप आले तिला बिचारी. <laughs> की आईस्क्रीम वाटतोय सर्वांना, सर्वांना आईस्क्रीम वाटतोय आणि ह्यांचा गोंगाट चालू आहे. मामा मामा पुरणपोळी आणि दूध दूध पितोय आणि हा दक्षित रडतोय इथे.
बस बस बस. अरे पची
आईस्क्रीम कसं आहे? तुम्ही नाही खात पप्पा? तू नाही खात? पहिले आईस्क्रीम खाते. बघा कसे बसलेत सर्वजण. हा बघा मध्ये गणपती बाप्पा बसलाय.
भाऊच.
लोक बसलेत तिथे, ते लोक बसलेत वेगळे. सगळ्यांचा गोंधळ चालू आहे आणि लकी सार्थक वगैरे पण जागे आहेत. काव्य आहे इथे, हे पण बसले. तुम्हाला पण झोप नाही आली? हे लोक पण जागे आहेत, जागरण करतायत. तीन झाले आणि हे लोक अजून पण खेळत आहेत. हे लोक खेळत.
बारीक आहे तो आपण.